जाऊया पुढच्या आणखी काही महत्त्वाच्या राजकीय आणि इतर बातम्यांकडे. बातम्यांचा आढावा झटपट. मनोज जरांगे आज संध्याकाळी 5 वाजता आपली पुढची भूमिका स्पष्ट करणार आहेत. लोकांना त्रास होऊ नये म्हणून मागे आलोय. लोकांच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका. कोणीही कितीही दबाव आणला तरी मागे हटणार नाही असं जरांगेंनी म्हटलंय. जरांगेंच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जालना जिल्हा प्रशासनानं मोठा निर्णय घेतलाय. जालना जिल्ह्यातल्या अंबड तालुक्यात संचारबंदी लागू करण्याचे आदेश प्रशासनानं काढले. त्यामुळे या परिसरात आता मराठा आंदोलकांना मनाई असणार आहे. जालना, बीड, संभाजीनगरमध्ये इंटरनेट सेवाही बंद करण्यात आली आणि मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर इंटरनेट सेवा बंद करण्याचा हा निर्णय झालाय. खबरदारीचा उपाय म्हणून इंटरनेट सेवा बंद केली आहे. मराठा आंदोलकांना ताब्यात घेतल्यानंतर मराठा आंदोलक आक्रमक झाले. घनसावंगी तालुक्यातल्या तीर्थपुरीमध्ये मराठा आंदोलकांनी एसटी बस पेटवल्याचा आरोप करण्यात
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस।
आला. शैलेंद्र पवार यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर आंदोलकांनी आक्रमक होत ही बस पेटवल्याची माहिती कळते. जालन्यातल्या पोलीस आयुक्तांच्या सूचनेवरून एसटी बस सेवा बंद ठेवण्यात आली आहे. बस पेटवल्याच्या वृत्तामुळे आता जालन्यामधून एसटी बस सेवा बंद करण्यात आली आहे. जालन्याच्या अंबडमध्ये पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आला. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जालन्यामध्ये संचारबंदी लागू करण्यात आली आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवला. जरांगेंच्या दोन सहकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. शैलेंद्र पवार आणि बाळासाहेब इंगळे असं त्यांचं नाव आहे. तर जरांगेंसोबत मुंबईला सागर बंगल्यावर येण्यासाठी तयारी करत असताना पहाटे 4 वाजता पोलिसांनी ही कारवाई केली.
तुम्ही ह्या पत्रकार परिषदा राज्यात घ्यायला लावता.
जरांगेंनी फडणवीसांवर गंभीर आरोप केल्यानं भाजप नेत्यांनी जरांगेंवर हल्लाबोल केला. जरांगेंची स्क्रिप्ट ही कोणाची आहे हे काळ समोर आणेलच असं शेलारांनी म्हटलंय. तर जरांगेंच्या मागे पवारांचा हात असल्याचा आरोप प्रसाद लाड यांनी केला. तर जरांगेंनी सागरला येण्याचं स्वप्नही पाहू नये असा इशारा नितेश राणेंनी दिला.
तुम्ही ह्या पत्रकार परिषदा राज्यात घ्यायला लावता.
मुख्यमंत्री आणि जरांगेंचं काय बोलणं झालं ते जाहीर करा. जाळपोळ होत असताना सरकार का गप्प होतं? कशाच्या आधारावर महाराष्ट्र पेटवण्याचं काम झालं हे सरकारनं स्पष्ट करावं अशी मागणी काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोलेंनी केली. जरांगेंच्या उपोषणावरून फडणवीसांनी ठाकरेंवर केलेल्या आरोपांवर राऊतांनी प्रत्युत्तर दिलं. जरांगेंचा बोलवता धनी हा कोण आहे हे फडणवीसांनी शोधावं. फोन टॅप करणाऱ्या रश्मी शुक्लांना फोन टॅपिंगचा अनुभव आहे, त्यामुळे फोन करणारे आपल्या सरकारमध्ये आहेत का हे तपासावं असं आव्हान राऊतांनी दिलं.